महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शाळांना अठरा ते वीस नोव्हेंबर सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. खरंच ही सुटी जाहीर करण्यात आली का? प्रत्येक शाळेला सुटी राहणार आहे का? किंवा ही सुटी कोणत्या शाळांना जाहीर असणार आहे? याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी गोपाल चव्हाण, तुम्ही पाहता at the rate way to info हे यूट्यूब चॅनल. या चॅनलवर पहिल्यांदाच तुम्ही आले असाल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील शाळांना अठरा ते वीस नोव्हेंबर सुटी जाहीर करण्यात आलेली आहे. राज्यामध्ये सर्व शाळांच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवाव्यात असे निर्देश राज्याच्या शिक्षण आयुक्तांनी संबंधितांना द्यावे अशी सूचना राज्याचे उपसचिव तुषार महाजन यांनी दिलेले आहेत. राज्यात विधानसभा निवडणुकीचे वारे जोरदार वाहू लागलेले आहेत. राजकीय पक्षांच्या उमेदवारांचा प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. निवडणुकीच्या कामासाठी नियुक्त केलेल्या कर्मचाऱ्यांना आवश्यक प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. त्यामुळे अनेक शाळांचे शिक्षक मुख्याध्यापक निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत. या पार्श्वभूमीवर शाळांना सुटी जाहीर करण्याचा प्रस्ताव शिक्षण आयुक्त कार्यालयातर्फे शासनाकडे सादर करण्यात आलेला होता. तुषार महाजन यांनी प्रसिद्ध केलेल्या परिपत्रकानुसार विधानसभा सार्वत्रिक निवडणुका दोन हजार चोवीस राज्यात सुरळीतपणे पार पाडण्यासाठी शिक्षकांच्या निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घ्यावा अशा सूचना राज्याचे शिक्षण आयुक्त यांनी संबंधितांना द्यावे अशा प्रकारचे हे पत्र आहे. आणि याच पत्राच्या अनुषंगाने राज्यातील शाळा अठरा ते वीसपर्यंत खरोखर बंद आहेत का किंवा सार्वत्रिक सुटी जाहीर करण्यात आली का याबाबतचं स्पष्टीकरण शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेब यांनी याबाबत काय स्पष्टीकरण दिलेले आहे, तर राज्यातील अठरा ते एकोणीस नोव्हेंबरला शाळा सुरूच राहणार असून कोणतीही सार्वत्रिक सुटी जाहीर केलेली नाही आहे. केवळ ज्या शाळेतील सर्व शिक्षकांची नियुक्ती निवडणूक कामासाठी झालेली आहे त्यामुळं ज्या शाळेत एकही शिक्षक उपलब्ध नसल्यास संबंधित शाळाबाबत स्थानिक स्तरावर मुख्याध्यापक यांनी जाहीर करावी अशाबाबतच्या सूचना केलेल्या आहेत असे स्पष्टीकरण सुद्धा शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी दिलेलं आहे. ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबतचा निर्णय घ्यावा असे सूचना केले होते. यावर शिक्षण आयुक्त सूरज मांढरे साहेबांनी सुद्धा स्पष्टीकरण दिलेले आहे आणि अठरा एकोणीस तारखेला नोव्हेंबरला कुठल्याही प्रकारची सार्वजनिक सुटी जाहीर करण्यात आलेली नाही आहे अशाबाबतचे स्पष्ट निर्देश सुद्धा दिलेले आहे. म्हणजेच अठरा आणि एकोणीस नोव्हेंबरला सर्व शाळा सुरू राहणार आहे. एकंदरीत सर्व प्रकरण पाहता मुख्याध्यापक यांचा निर्णय महत्त्वाचा राहणार आहे. राज्यातील विधानसभा निवडणुकीसाठी वीस नोव्हेंबर रोजी मतदान होत असून तेवीस नोव्हेंबर रोजी निकाल जाहीर होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर प्रशासनाची व संबंधित निवडणूक कर्मचाऱ्याची लगबग पाहायला मिळत आहे. त्यामुळे अठरा एकोणीस वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीच्या शिक्षकांना निवडणूक कर्तव्यामुळे ज्या ठिकाणी शाळा भरवणे शक्य नसेल त्या ठिकाणी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकांनी शाळा बंद ठेवण्याबाबत निर्णय घ्यावा अशा प्रकारच्या सूचना शिक्षण आयुक्त यांनी दिलेले आहे. कुठल्याही शाळेला सुट्टी जाहीर करण्यात आलेली नाही आहे. त्यामुळे संबंधित शाळेचे मुख्याध्यापक शाळेला सुट्टी देण्याबाबत निर्णय घेतील, असेही शिक्षण आयुक्त यांनी स्पष्ट केले आहे.